उद्धवानी प्रश्न केला, ताई तुला पती श्रेष्ठ का नव देव श्रेष्ठ? माझ्या माईनं किती कीर्तन ऐकले आतापर्यंत, भागवत ऐकले, रामायण ऐकले, शिवपुराण ऐकले. रोज महादेवाला बेल वाहता, पांडुरंगाला मंजुळा वाहता, तुळशी पाणी घालता. बाईला आपला नवरा श्रेष्ठ असावा का पांडुरंग श्रेष्ठ असावा? हा नाही, खाली विचारले गुरुजी. बाईला सर्वात मोठा आपला पती असावा. ज्या बाईला नवऱ्याची सेवा करा वाटत नाही, पांडुरंगाला मंजुळा वाहत असेल, ह्या बाईला चुड्यालीन म्हणायचं. ज्या बाईला नवऱ्याला वेळेला जेवायला द्यावं वाटत नाही, महादेवाला बेल वाहत असेल, हिला डंकीन म्हणायचं, शंखीन म्हणायचं, किंकिन म्हणायचं. काय करताल या सांगताल गिरगावकराला सरपंच पुढच्या वर्षी घेऊ नका, नका घेऊ, तुम्हाला तीस गाव पट्ट्याला छत्तीस गाव, काय गरज, काय गरज नाही. तुम्ही आजही म्हणले कीर्तन करू नको, निघून जा, निघला पट्ट्या. माझं कसं दाखवायचंय पंढरपुरातल्या मालकानं ठरले, तुमच्या हातात काय? हा, तुम्हाला तुमच्या लेकराला किती उंच न्यायचं हे तुमच्या हातात नाही, तर मला काय वरी नेणार आहे तुम्ही? विढाला विढाला काय तुम्हाला भूषण असेल पाकिट दिल्याचं, आम्ही तुला पाकिट देतो, पण तुम्ही दिलेलं पाकिट मला पचवायचं का न पचू द्यायचं का? जातानाच जालन्याला अटॅक येऊन गिरगावकर मारायचा, हे कोणाच्या हातात आहे? पंढरपुरातल्या. आणि मग काय इतकं लगे त्याच्यात? कीर्तनकाराने स्पष्ट बोललं पाहिजे, चोंबाळ्या गप्पा हाणायच्या नाही. कीर्तनकार चोंबाळ्या गप्पा हाणीत असेल तर त्यानं चोंबाळ्या गप्पा हाणून कमिलेले पैसे त्याचे पोरं इतके चोंबाळे होतील की तू झोपीत असताना तू अंगुठे घेतील आणि हाई तुझी प्रॉपर्टी जिकडे तिकडे विकतील. म्हणून कीर्तनकारानं चोंबाळ्या गप्पा हाणायच्या नाही, लोकाला आवडतील नाही, देवाला आवडतील असं स्पष्ट बोललं पाहिजे. विढाला विढाला. श्रुतीनं प्रश्न केला पूज्य श्री द्रौपदी आई साहेब. श्रुती फार हुशार असते, श्रुपती असं गावढळ बोलत नाही, विडपटवानी. हे द्रौपदी तुला देव आवडतो का नवरा आवडतो असं नाही, श्रुती श्रुती आहे. पूज्य श्री द्रौपदी आई साहेब, श्रुती येते. पूज्यश्री पावन सात्विक सदाचारी द्रौपदी मातोश्री. द्रौपदीने विचारलं, जी आपल्याला देव आवडतो का पती? ती द्रौपदी होती. द्रौपदीने सांगितलं, मला देवापेक्षा हजारो पटीने माझे पती आवडतात. श्रुती श्रुती श्रुतीने सांगितलं, एक बोलू का? या वाक्यावर तुम्ही ठाम आहात? होय. मला हजारो पटीने देवापेक्षा माझे पती आवडतात. श्रुतीने विचारलं, पुन्हा एकदा विचारते, वाक्य रिवर्स याच नाही. द्रौपदीने सांगितलं, पुन्हा सांगते, लाखो पटीनं देवापेक्षा मला पती आवडतो. श्रुतीने सांगितलं, आई साहेब एक बोलू, जर तुम्हाला देवापेक्षा नवरा आवडतो तर मग कपाळावर कुंकू असल्याच्या नंतर पदराकून साडी फाडीत नसतात, तुम्ही का फाडली? मला श्रुती श्रुती येते. श्रुती का तंबाखू खात होती का? श्रुती दुसऱ्या बाईनं झाड लावल्यावर पहाटच चार वाजताच उठून तिचे फुलं चोरून महादेवाला वाहत होती. ती श्रुती काय शेपुडीचा अवतार थोडीच होती. हा? तिनं पाणी घातले आणि पहाटच फुलं वाढली, तोडली टाकले महादेवाला. मग पूजा झाली. पूजा नाही झाली तो महादेवाच्या अंगावर गौऱ्या टाकल्यास. भगवान शिवशंकर येडे आहेत का चोट्टे फुलं स्वीकारायला? ती का अशी होती का श्रुती? दुसऱ्याच्या गाय पाळायची नाही, दुसऱ्याने शेण टाकल्यावर पहाटे चारलाच शेण चोरी तीन सडा टाकी ती. झाला मोहा सडा. शेण लोकांचं चोरलं चोटते तो. हा, त्या नवऱ्याला तुला तर गाय पाळा वाटत, ते बी पन्नास एकर जमीन येताना थैली घेऊन येतो उंदीर आणल्यावानी. महाराज दूध पिता का? म्हणलं याच्यातलं दूध पेल्यापेक्षा रोगर पेलेलं बरं. काय दूध पाहिजे तू? आम्ही का बोक्या आहेत काय दूध प्याला? हो चालू तू असं जमीन पन्नास एकर थैली घेऊन आला दुधाची. हो काय सांगू लागलो, श्रुती अशी असेल. श्रुती कोणाच्या सुनायला लावून देत नव्हती. बाप्पा शेजारीन बाहेर गेल्यावर दुसऱ्याच्या सुनाला लावून देणाऱ्या पाच सात पाच जणी उठा तुम्ही. टक टक दिसायला, टक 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 दिसायला, तुम्ही मुकाट्यानं उठा. मी नाव घेणार म्हणजे घेणार, घेणारच नाही आता. नाव घ्या, गिरगावच्या बाळ्याची शपथ आहे, तुम्ही पाच जणी उठा. घाम मेली एखादी हरकत नाही, पण उठा. नग काला हो दे उद्याचा, जाऊ द्या, घामपुसा नाव घेत नाही मी, काय नाही. हो, फक्त दुसऱ्याच्या सुनाला लावून देऊ नका. तुम्हाला एकूण एकीची सुने विठाल शपथ आहे, विठाला विठाला.
लय सोपा परमार्थ आहे, लय सोपा परमार्थ आहे. जीवनात आपण वागल्याच्या नंतर कोणाला दुःख होऊ नये, हजारो कीर्तन ऐकल्याचं पुण्य प्राप्त होते. आपल्या बोलण्यानं दुसऱ्याचा संसार नाश होऊ नये, कोट्यावधी पंढरपूरच्या वाऱ्या केल्याचं पुण्य प्राप्त होते. आपण एखाद्याला शिकविल्याच्या नंतर तिनं सासूचा आदर करावा, सासऱ्याचा आदर करावा, शंभर सप्ते केल्याचं पुण्य प्राप्त होते. शंभर सप्ते केल्याचं पुण्य. एखादं पोरग जर बापाला सांभाळीत नसेल, माईला सांभाळीत नसेल, बाबा त्या पोराला जर शिकिलं, बाळा बाप रे, माय रे, अरे तू लहान होता त्यावेळेला लय काम केलं रे, लोकांच्या बराशी खाल्लं रे, वळ्या रचले रे, अरे वाटेल ते काम केले, हमाल्या केल्या रे, तुला पंचवीस एकर जमीन कमिली रे, आज साठ लाख रुपये एकरची जमीन रे ती, तू यासाठी पंचवीस एकर जमीन कमिली. बायको घेऊन बाजूला सरकला, मायबापाला विचारित नाहीत. तुमचं सांगून जर पोरानं मायबापाला सांभाळलं तर एक कोटी सप्ते केल्याचं पुण्य प्राप्त होतं. लय सोपा परमार्थ आहे, लय सोपा. अडचणीत हात घालू नका, इचू निघते. हो, इचू डसल्यावर काय होतंय ते तुम्हाला माहितच असेल. ज्याला डसल्यावर विठाला विठाला. श्रुतीने प्रश्न केला, देवापेक्षा पती आवडत असेल तर पदराकून नाटी का फाळली? श्रुती हुशार आहे maharaj. द्रौपदी द्रौपदी ती का तुमची आमची घरची स्त्री नाही. द्रौपदीने सांगितलं, श्रुती माते मी अजूनही सांगते, मला पंढरपुरातल्या मालकापेक्षा माझे पती आवडतात. श्रुतीनं सांगितलं, हे किती बरे ऐकू बाई तुमचं, तुम्ही सरळ म्हणतात देवापेक्षा पती आवडतो, आणि कपाळावर ज्या बाईच्या कुंकू आहे तिनं पदराकून नाटी फाडीत नसतात, त्या अर्थी तुम्ही देवाच्या हाताला चिंदी बांधली म्हणून तुम्हाला पतीपेक्षा देव आवडतो. श्रुतीनं सांगितलं, द्रौपदीनं सांगितलं, श्रुती माते ऐक, कपाळावर कुंकू असल्याच्या नंतर मी पदराकून नाटी फाडून देवाच्या बोटाला बांधायला नव्हती पाहिजे, पण वाक्य नीट ऐक, तरी मला माझे पतीच आवडतात. कसं शक्य आहे ग, कसं शक्य आहे? तू पदर फाडला ना. द्रौपदीनं सांगितलं, श्रुती माते ऐक बाई ऐक, म्या पदर त्याच्यासाठी फाडलाय, माझ्या कपाळावर कुंकू किती दिवस ठेवायचे हे ज्याच्या हातात आहे त्याच्या बोटाला चिंदी फाडण्यासाठी पदर फाडलाय.
त्याला श्रुती माती इचकीत होती आबा, माती इचकीत होती, श्रुती माती इचकीत होती. काय वाक्य maharaj. दोन गोष्टी, आपल्या पतीवर बी निष्ठा आहे आणि पंढरीतल्या मालकावर बी निष्ठा आहे. आणि एवढी जिची निष्ठा आहे तिचं शरीर पाप्यानी बघावं, मूर्खानी बघावं, नालायकानी बघावं, तिच्या प्रतिष्ठेची वरात रस्त्यावर यावी. हे कसं रे देवा, कसं देवा, कसं देवा, देवा नको रे देवा, नको देवा, ह्याच्यापेक्षा मरण दिलंच तर बरं रे देवा, मरण दिलेलं बरं. काय धावा केला maharaj विटेवरच्या मालकाचा. आणि पाच सात सेकंद राहिले चोळीची गाठ सुटायची, पाच सात सेकंद राहिले. हा केसरी शेवटी सांगतोय, पाच सात सेकंद चोळीची गाठ सुटायची राहिले. तेवढ्या अवकाशात आवाज दिला नाही, रडली सुद्धा नाही. जर द्रौपदी तूप वाढताना रडली असती तर हे नालायक लोक जेवले नसते. हे म्हणले असते रडत रडत आम्हाला वाढायली काय, आम्ही नाही जेवणार.